से डरता है, कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. गली गली में शोर है, गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है, मोदी सरकार चोर है, गली गली में शोर है. राहुल गांधी संघर्ष करो, राहुल गांधी संघर्ष करो, प्रियंका जी संघर्ष करो, प्रियंका जी संघर्ष करो, प्रियंका जी संघर्ष करो, विक्रांत दादा संघर्ष करो. ठाणे काँग्रेसच्या, ठाणे काँग्रेसचा, ठाणे काँग्रेसचा, ठाणे काँग्रेसचा, ठाणे काँग्रेसचा, ठाणे काँग्रेसचा.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
राहुल गांधी राहुल गांधी राहुल गांधी संघर्ष करो, राहुल गांधी संघर्ष करो, प्रियंका गांधी संघर्ष करो, प्रियंका गांधी संघर्ष करो,
जिंदाबाद, जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे, जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे, जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
आहे. पूर्वी जो अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा इंग्रजांनी आणायचा प्रयत्न केलेला होता, त्याच इंग्रजांचे दलाल असलेलं मोदी सरकार यांनी हा जनसुरक्षा कायदा आणून राजकीय संघटना असतील, आवाज उठवणारे, प्रश्न विचारणाऱ्या संघटना असतील, प्रश्न विचारणारे व्यक्ती असतील, यांच्या विरोधात हा जनसुरक्षा कायदा आणून त्यांची गळचेपी करण्याचा प्रयत्न केला आहे. जनसुरक्षा कायदा म्हणजे तुम्ही सरकारच्या विरोधात काय बोलायचं नाही, सरकारच्या विरोधात बोललात तर तुमच्यावर या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होणार आणि तुम्हाला सहा महिने जामीन मिळणार नाही, अशा प्रकारचा हा कायदा आहे. मकोका सारखा हा कायदा आणलेला आहे. वास्तविक अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे प्रत्येक नागरिकाचं लोकशाहीतील स्वतःचा अधिकार आहे, स्वतःचं कर्तव्य आहे विचारणं. आणि हा जनसुरक्षा कायदा हा देशासाठी हानिकारक आहे, देशाच्या लोकशाहीला हानिकारक आहे. या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात राहुलजींनी संसदेत आवाज उठवलेला आहे. विधानसभेत काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या लोकांनी आवाज उठवलेला आहे, संसदेत आवाज उठवलेला आहे. आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या निर्देशावरून, महाराष्ट्र प्रदेशच्या सूचनेवरून आम्ही हा इथे जनसुरक्षा कायद्याचा निषेध आंदोलन घेतलेला आहे. आमचा निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत राष्ट्रपतींकडे पाठवणार आहोत, पंतप्रधानांकडे पाठवणार आहोत.
आपण पाहिलं की या ठिकाणी काँग्रेस जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांचं हे जे भव्य दिव्य आंदोलन आहे, हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. ठाणे काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी.